हॅलो फ्रेंड्स, तर हे बघा, ही आहे ब्रिटिश पेंटची booklet. तर हा व्हिडिओ शॉर्ट्समध्ये केला असता पण पूर्णपणे तो मावला नसता, कारण की शॉर्ट्समध्ये एकच मिनटाचा असतो. त्याच्यामुळं मी हे फुल अशी एक छोटीशी क्लिप बनवते आहे. तर आता आमच्या घराला सुरू आहे पेंटिंग आणि पेंटिंग असल्यामुळं जे आमचे पेंटर आहेत त्यांनी ही आम्हाला दुकानातून booklet आणून दिलेली आहे. तर याच्यामधले आपल्याला कलर चॉईस करायचे आहेत. तर ही बघा, इथं बिल्डिंग दिलेली आहे. हे व्हाईटमधनं कलर आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला मोबाईलमध्ये व्यवस्थित दिसत नसतील, थोडेसे लाईट शेडमधनं आहेत हे. याच्यानंतर हे पिंक शेडमधले, याच्या खाली यांचे नंबर पण दिलेले आहेत, पण आता ते थोडेसे ब्लर दिसत असतील, कारण की थोडीशी संध्याकाळची वेळ असल्यामुळं व्हिडिओ व्यवस्थित येत नाही आहे. तर हे बघा, हा वाला ब्लू शेडमधनं लाईट टू डार्क, हा green shade light to dark, याच्यामध्ये थोडेसे येलो शेड पण आहेत. आणि हा एक सँड कलरमधून येते, सीयू टॅन असं याचं नाव आहे. याच्यानंतर हे काही रेड शेडमधनं आहेत, काही ब्राउनिशमधून आहेत आणि काही पिंकमधून आहेत, काही पर्पलमधनं आहेत. तर हा बघा, हा जो टिक केलेला दिसत आहे तुम्हाला, हा जो कलर आहे हा कलर आम्ही आतल्या रूम, आमच्या बेडरूमला वगैरे सिलेक्ट केलेला आहे. तर कसं दिसतोय तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण मला खूपच कन्फ्युजन होत होतं की कोणता कलर ठेवावं. आणि तुम्हाला जर यातला एखादा काही कलर आवडलेला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये त्याचं नाव सांगा. आणि जर तुम्हाला नाव नसेल दिसत व्हिडिओमध्ये तर तुम्ही या पेजवरचा हा कलर या लाईनमधला पहिला दुसरा असं सांगू शकता, कारण की सॉरी व्हिडिओ ब्लर येत असल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल. पण तुम्ही ह्या लाईनीतला हा कलर असं सांगू शकता आणि मग मला सिलेक्ट करायला तुमची खूप मदत होईल. त्यामुळं मी हा व्हिडिओ बनवत आहे. याच्यामध्ये एक मोठीवाली booklet पण होती, याच्यापेक्षा खूप मोठी होती ती, पण ती वापस केली गेली, कारण खूप दिवस त्यांची booklet ठेवणं योग्य नव्हतं, त्याच्यामुळं ते वापस केली. हा कलर कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यातला जर तुम्हाला कुठला कलर आवडला असेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, थोड्या थोड्या शेडनं ना आपल्या रूमचा कलर खूप वेगळा येतो किंवा लुक खूप वेगळा येतो, त्यामुळं कलर खूप इम्पॉर्टंट असते. आणि ट्रेंडिंगमध्ये आजकाल न्यू कलर आहे, जसं पीच कलर, पिस्ता कलर, तर हे पण कलर याच्यामध्ये दिलेले आहेत. पण याच्यामधले खूप वेगळे कलर जे होते ते त्यावाल्या बुकलेटमध्ये दिलेले होते. तर ती booklet मी तुम्हाला नंतर दाखवेन, त्याचा व्हिडिओ शूट केलेला आहे, परंतु काय झालं की ते व्हिडिओ एडिटिंग करायला वेळच नाही मिळाला, त्यामुळे तो अपलोड नाही केलेला.
तर हे बघा कलर्स, थोडे थोडे थोडंसंच फरक आहे याच्यामध्ये. हे बघा, हा थोडासा डार्क आहे, हा थोडासा लाईट आहे, थोडा थोडा फरक आहे. तरी पण आपल्या रूमचा कलर हा लुक हा वेगळा येऊ शकतो, त्याच्यामुळं कलर खूप इम्पॉर्टंट असतात. आता याला आपण रेड कलर म्हणतो नॉर्मली, पण इथं लिहिलं आहे ॲडव्हेंचर कलर. हे बघा, इथं ॲडव्हेंचर कलर लिहिलेला आहे. तर असं आहे, थोडं थोडा फरक आहे याच्यामध्ये, फक्त काही नाही आहे. असं ग्रे कलर असतो यामध्ये, हा पण थोडासा ग्रेइशमधूनच आहे. याचं नाव आहे सिटी लाईट आणि याचं आहे silver night. Gulf colour grey flannel, हा प्युबिओ आणि हा करन्सी कलर. ओके, त्याच्यानंतर हे एक्सिटिंग कलर कॉम्बिनेशन्स याच्यामध्ये दिलेले आहेत. हे कलर तुम्ही हॉलमध्ये किंवा आपल्या बेडरूममध्ये मारू शकता, किचनमध्ये मारायचे नाही आहेत, हॉल किंवा बेडरूममध्ये. तर हे जे आहेत कलर कॉम्बिनेशन दिलेले आहेत याच्यामध्ये आपण कसं म्हणतो ना, हॉलमध्ये दोन कलर दिलेले असतात. जसं जो आपली समोरची का म्हणते फ्रंटवाली जी हे आहे वॉल आहे त्याच्यामध्ये आपण एक कलर मारतो आणि बाकीचे जे तीन वॉल्स असतात त्याला आपण वेगळे कलर मारतो. तर हे जे कॉम्बिनेशन आहे हे इथं दिलेले आहेत. हे बघा, याला आपण येलो कलर म्हणू साध्या भाषेमध्ये, पण इथं लिहिलं आहे सिम्पली एलेगंट कलर. हा रोज मेलोडी कलर आहे, हा कॉय आणि हा काय आहे टॅमेल रेड. बघा, हा ॲडव्हेंचर आणि हा टॅमेल रेड. बघा याच्यातला फरक तुम्ही आता. हा ग्रीन रेज आहे आणि हा रॉयल फेअर आहे, हा चिंट्स रोज आहे आणि हा जिनडाईन आहे. याच्यामध्ये नंबर पण दिलेले आहेत. जर तुम्ही ही booklet नाही नेली तरी चालेल, याचे नंबर आणि कलरचं नाव या दोन्हीपैकी जर तुम्ही एक सांगितलं ना तरीसुद्धा पुरेसं आहे त्यांना कलर बनवण्यासाठी. कारण की त्यांच्याकडे आता ही ब्रिटिशची आहे, त्यांच्याकडे असियन पेंट असेल, प्रीमियम असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे पेंट त्यांच्याकडे अवेलेबल असतात आणि त्यांच्या बुकलेटसुद्धा असतात. त्यामुळे जर तुम्ही एक कलर सांगितला तरी तीही तुमच्या घरी असेल तरी चालेल. जर तुम्ही नाव सांगितलं किंवा नंबर सांगितलं तरी ते तुम्हाला ऑलरेडी तो कलर तुम्हाला बनवून देईल. तर हे सगळे वेगवेगळे कलर आहेत. आम्ही विचार करत आहोत की हा म्हणजे याच्यातले मला एक काही खरंच सांगते, याच्यातले एक काही कॉम्बिनेशन मला आवडलेले नाही आहेत. फक्त मला ना हा थोडासा योग्य वाटत होता, हा आणि हा, ह्या दोनमधनं एक थोडासा म्हणजे ठीक वाटत होता, बरा वाटत होता. पण तरीसुद्धा तेवढं काही आवडलं नाही की जेवढे आपण मारायला म्हणजे पाहिजे, जसं आपल्याला मारायला पाहिजे तेवढे काही कलर आवडले नाही, पण फक्त हे दोनच कॉम्बिनेशन आवडले. तर याचं नाव आहे चॅपल ग्रे आणि याचं आहे मिरंडा आणि याचं आहे ऑडाबॉन आणि याचा आहे पेल सॅबल. तर असे यांचे नावं आहेत. आणि हा आहे मिडास टच आणि हा आहे रासबेरी सॉर्बेट. असे यांचे वेगवेगळ्या पद्धतीचे कलर आहेत. आणि हे बघा, मागं यांचे डायरेक्शन दिले आहेत यूजचे. इथं आधी म्हणते की इथं पुट्टी म्हणजे पुटिंग करा. तर आम्ही सगळ्या घराला खरोखर पुटिंग करणार आहोत. आणि सगळं म्हणजे सगळंच बघा, मी तुम्हाला सांगते. आमच्या घरी पूर्ण मिळून 5 रूम आहेत आणि पहिला आहे हॉल, त्याच्यानंतर बाकी 2 बेडरूम आहेत, एक स्टोर रूम आहे आणि एक किचन आहे. तर आम्ही काय केलं की किचन म्हणजे करायचे आहोत पण करणार आहोत तसं की किचन, दोन्ही बेडरूम आणि स्टोर रूम यांना ना एक कलर मारणार आहोत. आणि जो हॉल बाकी आहे ना शेवटचा म्हणजे पहिली रूम, त्याला थोडासा वेगळा कलर मारणार आहोत, थोडासा म्हणजे त्यांच्यापेक्षा वेगळा. आणि बाकीच्या 4 रूमला एकच कलर, पण हॉलला 2 कलर येतात, एक फ्रंटवाली वॉल आणि बाकीच्या 3 रूमा, असे आम्ही कलर मारणार आहोत. आणि पोर्चमध्ये वेगळा आणि बाहेरचं जो चौफेर भाग आहे त्याला आम्ही प्लास्टिक पेंट करणार आहोत आणि जो वरचा जो स्लॅब आहे त्यालासुद्धा आम्ही कलर करणार आहोत. तर लवकरच तुम्हाला आमचा जो होम टूर आहे तो नक्की पाहायला मिळेल आणि तुम्हाला तो पाहायला आवडेल का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथं असंच दिलं आहे की आधी पुटिंग करा, नंतर प्रायमर मारा. पण आपण काय करतो, प्रायमर काही मारत नाही, त्याच्यामुळे तो तेवढा काही महत्त्वाचा नाही. प्रायमर नाही मारलं तरी चालेल. पुटिंगवर डायरेक्ट तुम्ही टॉप कोट केलं किंवा डायरेक्ट जर तुम्ही पेंटिंग केलं तर चालेल. आणि पॉईंट टू रिमेंबर असं याच्यामध्ये दिलं आहे, stir well before use and for best performance of paint, keep cleaning and washing all algae and fungal growth regular interval of 6 month. असं म्हणत आहे की मला तरी असं वाटत आहे की तुम्ही जे पेंटिंग करता त्याच्या आधी जी वॉल आहे तिला क्लीन करा आणि दर 6-6 महिन्याने तिला क्लीन करत राहा, त्यामुळे तुमची वॉल आणि पेंटही छान राहील असं याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि हा जो ब्रिटिश पेंट आहे हा सेलिब्रेटिंग 100 इयर्सपासून आहे. तर तुम्हाला ही booklet कशी वाटली आणि याच्यातले तुम्हाला कुठले कुठले कलर आवडले, तुम्हाला कुठला शेड आवडला आणि तुम्हाला याच्यातलं काय काय आवडलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जो मोठा booklet आहे तर त्याची व्हिडिओ तुम्हाला नक्की लवकरात लवकर मिळेल. तर thanks for watching. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळेल तुम्ही सबस्क्राईब केलं तर. आणि हे सगळं फ्री आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.